तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी माझ्या रूमचं सर्व काही दाखवणार आहे. म्हणजे आम्ही स्वयंपाक कुठं करतो, आंघोळ कुठं करतो, सर्व काही, जेवण कुठं बनवतो, सगळं काही तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया.
तर बघा, हे मेन दरवाजा आहे, इथून आपण मध्ये येऊ शकतो. आणि याच्या साईडला एक बोर्ड आहे ज्याच्यावर आम्ही कमीत कमी 2-3 चार्जर लावून ठेवतो, कारण की मोबाईल चार्जिंग झाला पाहिजे. आणि याच बोर्डाची सप्लाय हे वरी दिलेली आहे, या बोर्डातून खाली सप्लाय येते पूर्ण. आणि हे आमचं छोटंसं कूलर आहे, म्हणजे थंड म्हणजे गरमी वगैरे होत असली तर आम्ही या कूलरला लावतो. आणि ठीक त्याच्याच बाजूला खालच्या साईडला हे आपल्या शुभम भाऊचं हेल्मेट आहे, त्याच्या बाजूला छोटे छोटे सामान ठेवलेले आहेत. आणि वरी हे आरसा आहे, याच्यामध्ये आम्ही पूर्ण मेकअप करतो. पूर्ण मेकअपचं सामान त्याच्याच खाली एकदम ठेवल्या जाते साईडलाच, जसं की पावडर, कुंकू सगळं काही याच्या खाली ठेवल्या जाते. लगेच त्या मेकअपच्या सामानच्या साईडला हे सर्व पाणी ठेवलेलं आहे आणि हे पाणी पियाचं आहे या कॅनमधलं. हे पाणी नळाचं आहे, याच पाण्याचा वापर आम्ही सगळं काही करतो, तांदूळ वगैरे धुण्यासाठी, पाणी पिण्यासाठी. आणि याच्याच साईडला ठीक साबण आहे जे की आमच्या आंघोळीला कामी येते. आणि त्याच्याच साईडला लगे आमची बाथरूम आहे छोटीशी, त्याच्यामध्ये आम्ही आंघोळ पाणी वगैरे सर्व काही करतो. जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करून घ्या. आणि त्याच आपल्या बाथरूममध्ये छोटे 2 बकेटा आणि एक तांब्या राहतो जे की आंघोळ करायला कामी येते. आणि या मोठ्या टाकीमध्ये आम्ही पाणी साठवून ठेवतो, जे की आम्हाला भांडे घासायला, आंघोळ करायला, सांडावंडीला सगळं काही कामी येते. आणि लगेच त्या टाकीच्या बाजूला आमचा गॅस आहे, याच्यावर आमचा स्वयंपाक होतो, ठीक आहे. आणि त्याच गॅसच्या बाजूला आपलं गॅस सिलेंडर आहे, ठीक आहे. हे मिठाची बरणी, हे तेलाची बरणी, हे गॅस आणि त्याच्या बाजूला लगेच पिठाचं आणि लगेच त्याच्या बाजूला भाजीपाला पूर्ण. आणि याच सगळ्यापासून आम्ही पूर्ण स्वयंपाक बनवतो. आणि लगेच वरी नजर फिरवली तर वरी आमचा रॅक आहे, रॅकवर आम्ही सर्व काही भांडे वगैरे लावतो, जे की आम्हाला जेवण करायला कामी येतात, मसाले वगैरे सर्व काही, डब्बा सगळं काही आम्ही त्याच्यावर लावून ठेवतो.
आणि लगेच त्या रॅकच्या साईडला म्हणजे आपल्या पाण्याच्या टाकीच्या वरी हे सगळं काही प्रोटीन वगैरे, शेंगदाणे, तुरीची डाळ वगैरे सर्व काही ठेवल्या जाते. मिठाचं पण आम्ही इथेच ठेवतो. आणि लगेच दुसऱ्या भिंतीला म्हणजे की भाजीपाल्याच्या वरच्या भिंतीला आम्ही सगळं काही बॅग अटकून ठेवतो. त्याच्यामध्ये कढीपत्ता वगैरे आहे आणि ही आमच्या चिवची बॅग आहे आणि ही काळूची बॅग आहे. आणि ते आमच्या ड्युटीचे कपडे आहेत, म्हणजे जे की कामाला जायचे. आणि लगेच दुसऱ्या साईडला आम्ही एक दोरी बांधली आहे, त्याच्यावर आम्ही सगळे डेली घालायचे कपडे ठेवतो. आणि हे बघा, हे आहे आमचा छोटासा पलंग, त्याच्यावर काळू झोपला आहे. दोघं जण वरी झोपतात आणि दोघं जण खाली झोपतात, ते पण चटई वगैरे सर्व काही टाकून. आणि हो, लगेच त्याच्या बाजूला बघा छोटंसं बकेटा वगैरे ठेवलं आहे आणि बॅग वगैरे अटकवलेली आहे. आणि हे आहे छोटंसं आमचं मीटर, याच्यातूनच सगळीकडे सप्लाय होते आपली बिजली, त्याच्यामुळेच आमच्या घराला लाईट भेटते. आणि हे हीटर आहे ज्याने की आम्ही पाणी गरम करतो. जास्त तर आम्ही याचा वापर करत नाही, केव्हा केव्हा थंडी असल्यावर आम्ही हीटर लावून पाणी गरम करून आंघोळ करतो.
समोरचा व्हिडिओ तुम्हाला अजून कोणत्या टॉपिकवर पाहिजेत असेल तर लवकरात लवकर आपल्या व्हिडिओला, या व्हिडिओला कमेंट करा, त्याच व्हिडिओवर मी तुम्हाला टॉपिक म्हणजे व्हिडिओ घेऊन येईल त्या टॉपिकवर, ठीक आहे. तर आजच्यासाठी एवढंच. लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Tata, bye bye.
खतम.